रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज नववा दिवस, परिक्रमेला सुरुवात. आज सकाळी 6, 6:30 वाजले. आज कालचा मुक्काम रात्री या ठिकाणी होता. आजूबाजूला काही परिसर नाही आहे, फक्त पाळ पर्वत आणि एक बाबा आहे तिथं, त्यांचे घर आहे, त्यांचा परिवार. त्यांनी आम्हाला रात्री भोजन आणि विश्रामाची सोय केली. भगवान परमेश्वर सर्वांना सद्बुद्धी आणि चांगला अन्नदान करण्याच्या अशी शक्ती देवो. परमेश्वर चरणी हीच प्रार्थना आणि सर्व नर्मदा परिक्रमावासींना अशीच सेवा भेटो. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
हे गोस्वामी MPतून आले आमचे महाराज, हे शिरपूरून आणि मी पण यांचा मित्र शिरपूरून. नर्मदे हर. परिक्रमेला सुरुवात केली आणि आज फक्त आणि फक्त आता 7:30 वाजत आलं आहे. एकाच लवणात चालतो आहे आम्ही. आम्ही हे लवण हे 3 एक किलोमीटरपासून चालत येतो आहे. जिथं जिथं खून आहे, बांध आहे, असे छोटे छोटे दगडांवर खुणा असतात, ते खुणा पाहून चालत आहो. पाणी, नाले, नर्मदावासी चालत आहेत एकामागे पाठीमागे पाठीमागे एक आणि माझ्या मागे सर्व चालत आहेत आणि मी जिकडे जाऊ तिकडे जाणार. नर्मदा माता बुद्धी देते त्याप्रमाणे चालतोय. नर्मदे हर. चा प्रवास हा शुलपाणी झाडी, शुलपाणी झाडीतून चालतोय आणि पूर्ण जंगल. आणि हा बघा, हा रस्ता आहे, पूर्ण जंगलात पायवाट आहे. इथे कुठल्याही प्रकारचं काहीच येण्या जाण्याचं साधन नाही. पहाड पर्वत. 2 दिवसापासून परिक्रमा करत आहो. मातेच्या कृपेने सर्व आनंद, मंगलमय वातावरण, शांत वातावरण, कोणाच्याही काही नाही. एक दोन झोपडी कुठे कुठे डोंगरावर असते. आदिवासी बंधू राहतात. नर्मदे हर म्हणतात. नर्मदे हर. हा आमचा प्रवास चालू आहे. आमचे प्रवासी नर्मदावासी पुढे गेले, सर्वात मागे मी राहिलो एकटा. चालतोय, थोडा चालायला अवघड आहे, त्याच्यामुळे हळूहळू चालतोय. नर्मदे हर. त्या दिवसाची परिक्रमाची यात्रा सकाळी
सविन्दु सिन्धु शुष्कलत्तरङ्गभङ्गरञ्जितं
6:30 वाजेपासून चालत आहोत.
जात जात वारि
आम्ही पूर्ण पहाड, जंगल, नाले.
क्रतान्तु दूत काल।
नर्मदे हर. चॉकलेट नाही बाबा. हे पोरं आदिवासीचे इथं असतात, चॉकलेट मागतात. चॉकलेट आहे पण माझ्या बॅगेत आहे. आणि आमचे परिक्रमावासी हे पुढे गेले, मी एकटा मागे राहिलो आहे. घनाट जंगल आहे ते, सासो नाही कोणाच्या, असं बिकट रस्त्याने चालावं लागतं आहे. आणि ते जोडीदार गेल्यामुळे मागे खूप पडलो आहे. नर्मदे हर. आज आम्ही 9व्या दिवसाची परिक्रमाची यात्रा सकाळी 6:30 वाजेपासून चालत आहोत. आम्ही पूर्ण पहाड, जंगल, नाले. नर्मदे हर. चॉकलेट नाही बाबा. हे पोरं आदिवासीचे इथं असतात, चॉकलेट मागतात. चॉकलेट आहे पण माझ्या बॅगेत आहे. आणि आमचे परिक्रमावासी हे पुढे गेले, मी एकटा मागे राहिलो आहे. घनाट जंगल आहे ते, सासो नाही कोणाच्या, असं बिकट रस्त्याने चालावं लागतं आहे. आणि ते जोडीदार गेल्यामुळे मागे खूप पडलो आहे. नर्मदे हर.